Swarajya Rakshak Sambhaji fame अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा पुण्यातील उंड्री येथल्या रिसॉर्टमध्ये साखरपुडा पार पडला. प्राजक्ताच्या होणाऱ्या पतीचं नाव काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता चाहत्यांमध्ये आहे. प्राजक्ताच्या होणाऱ्या पतीचं नाव पैलवान शंभूराज खुटवड असं आहे. ते पुण्यातील फुरसुंगीचे. उद्योजक आणि राजकारणी पार्श्वभूमी असलेल्या खुटवड कुटुंबियांशी त्यांचं नातं जोडलं आहे. प्राजक्ताला आपण swarajya rakshak sambhaji या मालिकेसाठी ओळखतो. यामध्ये तिने महाराणी येसुबाईंची भूमिका साकारली होती. आत्तापर्यंत तिनं नांदा सौख्य भरे, संत तुकाराम, swarajya rakshak sambhaji, आई माझी काळूबाई या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. प्राजक्ता आणि शंभूराज यांची ओळख कशी झाली हा किस्सा खूपच इंटरेस्टिंग आहे. या दोघांची भेट एका अपघातामुळे झाली. एका चित्रपटाच्या नाईट शिफ्टच्या शूटिंगला जात असताना प्राजक्ताच्या गाडीला एका गाडीने धडक दिली. यामध्ये गाडीचं बरंच नुकसान झालं. प्राजक्ता त्या ड्रायव्हरवर चांगलीच संतापली. त्यावेळी ड्रायव्हर नशेत असल्यानं तो तिच्याशी खूप अर्वाच्य भाषेत बोलू लागला. तेव्हा शंभूराज यांनी हा गोंधळ पाहून गाडीतून उतरले आणि ड्रायव्हरला दोन सणसणीत कानाखाली वाजवल्या. गाडीचं नुकसान झाल्यानं शूटिंगला जाता येणार नाही या काळजीत असताना शंभूराज यांनी प्राजक्ताला मदत केली आणि शूटिंगच्या ठिकाणी नेऊन सोडलं. इथून त्यांच्यात मैत्रीची सुरुवात झाली. प्राजक्ता शंभूराज यांना दादा म्हणून आधी हाक मारायची, तर शंभूराज प्राजक्ताच्या प्रेमात असल्यानं कायम मॅडम म्हणून हाक मारायचे. आता हे दोघं लवकरच लग्नगाठ बांधणार आहेत. शंभूराज यांनी प्राजक्ताला लग्नाची मागणी घातली त्यावेळी प्राजक्तानं सर्वात प्रथम नकार दिला होता, कारण खुटवड कुटुंब ही जॉईंट फॅमिली होती, तर प्राजक्ताचं छोटंसं कुटुंब असल्यामुळे एवढ्या मोठ्या कुटुंबात कसं होणार हा प्रश्न तिला पडला होता. पण पुढे तिचं मत बदललं, त्यामुळे आता प्राजक्ता पुण्याची सून होणार आहे. तर मग तुम्हाला prajakta gaikwad आवडते का? तिची स्वराज्य रक्षक संभाजीमधील येसुबाईंची भूमिका तुम्हाला आवडायची का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.